रत्नागिरी जिल्ह्यासाठी दिलासादायक बातमी आहे. जिल्ह्यातील अडुसष्ट धरणांपैकी अठ्ठावीस धरणं शंभर टक्के भरली आहेत. उर्वरित अठ्ठावीस धरणं पन्नास टक्केपेक्षा जास्त भरलेली आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यासाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस पडत आहे. जिल्ह्यातील अडुसष्ट धरणांपैकी अठ्ठावीस धरणे ही शंभर टक्के भरली आहेत, तर अठ्ठावीस धरणे ही पन्नास टक्केपेक्षा अधिक भरलेली आहेत. सर्व धरणांमध्ये तीनशे पाच पॉईंट त्रेपन्न दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा हा झालेला आहे. सर्व धरणांमध्ये जर पाहिलं तर अडुसष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा हा झालेला आहे. आपण सध्या संगमेश्वर मधील कडवई गावामध्ये आहोत आणि येथील धरणाच्या सांडव्यावरून हे पाणी ओव्हरफ्लो झालेले सध्या आपल्याला दृश्यांमधून दिसून येत आहे. एक पॉईंट त्रेसष्ट घन दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा या धरणामध्ये झालेला आहे. जूनच्या आधीपासूनच झालेल्या या पावसामुळे यावर्षी धरणे ही जून महिन्यातच भरलेली आपल्याला दिसून येत आहेत. मनमोहक असणारं हे दृश्य मनाला भुरळ घालणारं आहे आणि एकंदरीत जर पाहिलं तर जून महिन्यातच सर्व धरणे ही ओव्हरफ्लो झाल्याचे सध्या दिसून येत आहे. Rajan Chavan, Pudhari news, Ratnagiri.